महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष, अजित पवार आणि Eknath Shinde यांचं मिळून महायुतीचं सरकार स्थापन झालेलं असतानाच या ठिकाणी आमदारांची संख्या झाली जास्त आणि मंत्रिपदाची संख्या झाली कमी. यातच भारतीय जनता पक्षाने पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत कॉम्पिटिशनमध्ये असलेले मंत्री आणि त्याचबरोबर ती ज्येष्ठ नेत्यांना पुन्हा एकदा या मंत्रिमंडळात डावललेलं आहे. यातच शिंदेगटसुद्धा अनेक मंत्र्यांना या ठिकाणी दूर करून शिंदेगटामध्ये नाराजी पसरलेली असतानाच भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी वनमंत्री अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी मात्र सरकारलाच धारेवर धरलेले आहे. बाता मारू नका, पांदन रस्ते करा, केवळ मोठमोठ्या बाता मारून चालत नाही, गरिबांसाठी काम करा असे कान टोचलेले आहेत. व्हिडिओ बघा.
Industrial Development Corporation, forest industrial पंच्याहत्तर कोटी मागितले, अधिकाऱ्यांनी दिलेच नाही अध्यक्ष महाराज. का नाही दिले? तुम्ही जर हे दिलं असतं तर आम्ही पाच पाचशे कोटीचा एक्सपोर्ट फर्निचरचा केला होता असता आम्ही, पण नाही दिले अध्यक्ष महाराज. तुम्ही एकीकडे गडचिरोलीला पाचशे कोटी रुपये रस्त्यासाठी दिले, बाकीच्यांना दिले नाही. निश्चितपणे दिलं पाहिजे, पण पाचशे कोटी देताना तिथं स्किल वर्कर लागण्यासाठी मुलगा पॉलिटेक्निकचं पत्र दिलं, आलंच नाही. मिशन ऑलिम्पिक आलं नाही. अध्यक्ष महाराज, इकडे पर्यटनासाठी दहा वर्षासाठी आपण एक लाख कोटीची घोषणा केली. ताडोबा हे आंतरराष्ट्रीय पर्यटन क्षेत्र अध्यक्ष महाराज आता केलं नाही. आणि अध्यक्ष महाराज, हे खरं आहे की महाराष्ट्र थांबणार नाही, पण यासाठी काही गोष्टींकडे मी लक्ष वेधू इच्छितो. आपण निश्चितपणे या आपण इन्व्हेस्टमेंट आणली अध्यक्ष महाराज. माझ्या दोन स्पेशल अध्यक्ष महाराज विनंती आहे की तुम्ही सांगितलं की पंधरा लाख बहात्तर हजार सहाशे चौपन्न कोटी रुपयाची गुंतवणूक होणार आहे, यासाठी सोळा लाख रोजगार निर्मिती होईल. मी माहिती घ्यायला गेलो अध्यक्ष महाराज की सोळा लाख रोजगारामध्ये माझा चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया यांना तसं मला स्किल द्यायचं आहे. ते म्हणाले अजून सोळा लाखामध्ये कोणत्या कोणत्या सेक्टरमध्ये हा रोजगार आहे हे माहीतच नाही. माझी विनंती आहे की याच्यामध्ये तुम्ही हा रोजगार जो तुम्ही देणार आहात यामध्ये सांगा ना, डिप्लोमा होल्डर किती आहे, मेकॅनिकल इंजिनियर किती आहे, सिव्हिल इंजिनियर किती आहे, त्यामध्ये आपल्याला अध्यक्ष महाराज किती ग्रॅज्युएट लागणार आहे, किती चार्टर्ड अकाउंटंट लागणार आहे, किती I T I लागणार आहे. अध्यक्ष महाराज ते मात्र दिलं नाही. वेळेच्या अभावी शेवटचा एक मुद्दा मांडतो अध्यक्ष महाराज आणि मी थांबतो. अध्यक्ष महाराज, आपण खनिज साठा आपल्या राज्यातल्या तीन लाख सात हजार सातशे तेरा स्क्वेअर किलोमीटरमध्ये अठ्ठावन्न हजार चौरस किलोमीटर हा अध्यक्ष महाराज खनिज साठा आहे. साठ टक्के हा नागपूर विभागात आहे आणि त्यामध्ये चंद्रपूर गडचिरोली आहे. चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ सोळा हजार पाचशे सदतीस कोटी किमतीचा तर कोळसा आम्ही देतो. पण अध्यक्ष महाराज, आमच्या या भागाकडे, या अर्थसंकल्पाकडे विशेष लक्ष द्यावं ही अर्थमंत्री म्हणून माझी आग्रहाची मागणी आहे. शक्तीपीठ करा, पण शक्तीपीठ करताना आज तुम्ही शहाऐंशी हजार तीनशे कोटीचा शक्तीपीठ सांगितला, केलाच पाहिजे, पण कधी? पहिल्यांदा महाराष्ट्राच्या पांधन रस्त्याला पैसे द्या ना.
तुम्ही नॅशनल स्तरावर जा आणि आपण पंतप्रधान मोदींना भेटून हे पैसे वाचवायचे, ते पैसे आपण वाचवत नाही. एक शेवटचा मुद्दा सांगून मी थांबवतो अध्यक्ष महाराज, की आता इथं अधिकाऱ्यांना एकदा नाही पाच पाचदा मी सांगितलं.
सुधीर मुनगंटीवार यांनी मागील काही दिवसापासून जोरदार हल्ला सरकारवर केलेला आहे आणि त्यांची चूक त्यांच्या लक्षात आणून देण्याचं कामही या ठिकाणी केलेलं आहे. मंत्रिपद न भेटल्याची सल त्यांच्या मनात आहे हे मात्र पुन्हा एकदा उघड उघड दिसून येत आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं? सरकारमध्येच बंड होईल का? विरोधात जातील का? कमेंट करावं. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.